प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच BSc nursing प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व BSc nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA शहरालगत असणाऱ्या खंबाळे गावच्या हद्दीतील वनविभागाच्या जमिनीवर ऑक्सिजन पार्क व निसर्ग पर्यटन स्थळ विकसित करण्यात येणार असून यासाठी 20 कोटी 92 लाख निधीचा आराखडा तयार करण्यात येणार आहे. या प्रकल्पास वनमंत्री गणेश नाईक यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे VITA शहर व संपूर्ण मतदारसंघाच्या विकासात भर पडत असून एक नाविन्य व वैविध्यपूर्ण उपक्रम आपल्या परिसरात राबवला जाणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिले. मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. यावेळी वनविभागाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. यावेळी आमदार सुहास बाबर म्हणाले, वन विभागाच्या क्षेत्रावर होणाऱ्या या निसर्ग पर्यटन स्थळ व ऑक्सिजन पार्कसाठी तयार करण्यात येणाऱ्या आराखड्याचा कालावधी 2025-26 ते 2027-28 असा राहणार आहे आणि त्यासाठी 20 कोटी 92 लाखाच्या निधीची तरतूद राज्य सरकार व जिल्हा नियोजन समितीतून करण्यात येणार आहे. हे निसर्ग पर्यटन स्थळ प्रवासी अनुरूप ट्रॅव्हलर फ्रेंडली तयार केले जाणार आहे. यामध्ये तयार करण्यात येणारे निसर्ग निर्वाचन केंद्र हे अद्ययावत नवीन तंत्रज्ञानाचा वापर असलेले परस्पर संवादी पॅनेल म्हणजेच किऑस्क असे असेल. या पर्यटन स्थळाचे क्षेत्र मोठं असल्याने त्यात स्थानिक वृक्ष प्रजातीची लागवड करण्यात येईल. या ठिकाणी आढळणाऱ्या रेट प्रजाती वृक्ष लागवडीमध्ये समाविष्ट करण्यात येतील. त्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोच करता येईल. त्यासाठी निसर्ग निर्वाचन केंद्र हे अद्ययावत तंत्रज्ञानाने युक्त असे तयार करावे. लुप्तप्राय होणाऱ्या प्रजातीबाबत जाणीव जागृती बाब समाविष्ट केली जाईल. या निसर्ग पर्यटन स्थळाचा आराखडा बैठकीमध्ये सुचविल्याप्रमाणे प्रकल्पाकरिता आवश्यक निधी जिल्हा नियोजन समिती आणि राज्य सरकारच्या योजनेकडून प्राप्त होणार आहे आणि त्यासाठी मंत्री महोदयांनी तत्वतः मान्यता दिली आहे, असेही आमदार सुहास बाबर म्हणाले. Bureau report, 7 Star News.